नमस्कार महाराज, आज तुम्हाला एक असं अळीनाशक सांगणार आहे की त्याचा कंट्रोल आम्ही टोमॅटोमध्ये जवळपास 20 ते 25 दिवस घेतलेला आहे. कुठल्याही पिकाला मारा, एक्सलंट रिपोर्ट येतात, कारण की ते प्रोडक्ट एका नवीन बेसवर बनवलं आहे, पूर्णपणे पेटंटेड प्रोडक्ट आहे, म्हणजे नवीन शोध लागून बनवलेला आहे. रिपोर्ट एक नंबर आहेत, विथ टॉनिक टाकायचीही गरज नाही आहे, त्याच्यामध्ये टॉनिकही मिक्स दिलं आहे. 1% त्याच्यामध्ये महाराज फुलविक ॲसिड दिलेला आहे, म्हणजे त्याच्याने ग्रीनिंग इफेक्ट पण येतो. तर तुमची कुठलीही अळी असू द्या, पानं खाणारी अळी असू द्या, तुमची शेंड्यातली अळी असू द्या, तुमची टोमॅटोतली अळी असू द्या, तुमची टुटा असू द्या, टुटाला ते एक नंबर रिपोर्ट आहेत, भयान रिपोर्ट, मी स्वतः घेतलेले आहेत. नंतर तुमची नागळी असू द्या, तुमची केळीमध्ये पोंगा खाणारी आळी असू द्या, की तुमची काय म्हणता अमेरिकन बोलवम असू द्या, म्हणजे ती फॉल्स अमेरिकन ते मक्यामध्ये पोग्यामध्ये पडते का ती असू द्या, किंवा आपले बोंडाई असू द्या, सगळ्या आईंना एक नंबर मारते. प्रोडक्ट कुठला आहे मी जास्त एक्सप्लेन करण्यापेक्षा तुम्हाला एकदा हा व्हिडिओ बघून घ्या, एक 30 सेकंदाचा व्हिडिओ आहे, म्हणजे समजेल तुम्हाला.
युग झुकता है मेरी ताकत से, समय मेरी मुट्ठी में है। मैं करता हूं नुकसान सबसे अधिक, मेरे साम्राज्य की कोई सीमा नहीं।
<laughs> इल्लियों अब तुम्हारी खैर नहीं, दो की शक्ति अब एक में। जीएसपी का शक्तिशाली उत्पाद जीएसपी का Liger. फसल में होने वाली विभिन्न प्रकार की इल्लियों पे सिर्फ Liger का वार होगा अब काफी। जीएसपी के Liger की है ललकार, करे खतरनाक इल्लियों का संहार।
तर महाराज व्हिडिओमधून तुम्हाला अंदाजा आला असेल, खूप चांगला व्हिडिओ बनवला आहे कंपनीने. चला तर ते आहे कंपनीने बनवलेला व्हिडिओ. तर आता हे ॲक्च्युअलमध्ये काम कसं करतं ते शिकून घ्या महाराज, ते समजून घ्या, म्हणजे तुम्हाला ते वापरतोय म्हणजे याची जाण राहील की मी हे वापरतोय तर खरंच हे कामाचं आहे का. तर याच्यामध्ये दोन घटक आहेत. ही पूर्णपणे नवीन केमिस्ट्री आहे, नवीन पेटंटेड प्रोडक्ट आहे. जीएसपी कंपनीच्या लॅबमध्ये त्यांनी नवीन शोध करून हे इनोव्हेट केलेलं आहे. तर याच्यामध्ये पहिला घटक येतो मला मिथॉक्झिफेनोझाईड, तो येतो मला 20%. तर मिथॉक्झिफेनोझाईड 20% आणि दुसरा येतो महाराज CTPR म्हणजे क्लोरॅन्ट्रिनिपोर. हाच घटक तुम्ही कोराजनमध्ये बघू शकता, क्लोरॅन्ट्रिनिपोर हा येतो 5%. अशी दोघांची केमिस्ट्री मिळून हे प्रोडक्ट तयार झाले महाराज. तर महाराज हे दोघं जर एवढे भारी अळीनाशक एकत्र आणलेले आहेत, तर हा जो मिथॉक्झी मध्ये जो CTPR आहे त्याचे काम बऱ्याच लोकांना माहित आहे, पण हा जो मिथॉक्झिफेनॉइड जो घटक आहे मिथॉक्झिफेनॉइड हा काम कसा करतो रे राजा हो, ते महत्वाचं आहे. तर तुम्ही मागे एक माझ्या पहिल्या ज्याच्यामध्ये हे नाव वाचू शकतात, मिमिक मोल्टिंग हॉर्मोन्स. म्हणजे मिमिक मोल्टिंग हॉर्मोन म्हणजे आता हे काम करतं महाराज ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाइड, म्हणजे इन्सेक्टिसाइड म्हणून. म्हणजे ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे काय, तुम्ही जर वरतं फवारलं पानांवरती तर ते त्याच्या आड आपोआप ते पानांच्या खालच्या बाजूला जातं, म्हणजे ते आंतरप्रवाही आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आंतरप्रवाही आहे पण कीटकांना कसं मारतं, तर कीटकांना महाराज हा जो मिमिक मोल्टिंग हॉर्मोन आहे याची थोडीशी केमिस्ट्री, याचं थोडं लफडं समजून घ्या. कीटक जे आहे त्याच्या आयुष्याच्या जेव्हा त्याच्यामध्ये बदल होत जातात, म्हणजे ते जसं जसं मोठं होत जातं ना तसं तसं त्याची ते कातडी बदलत जाते. म्हणजे जुनी कातडी निघत जाते, नवीन कातडी येत जाते, जुनी कातडी निघत जाते, नवीन कातडी येत जाते. अशा प्रकारे कीटक मोठं होत राहतं. तर त्याच्यामध्ये एक हार्मोन, ते जुनी कातडी आणि नवी कातडीमध्ये बॅलन्स ठेवण्यासाठी एक हॉर्मोन काम करतो. त्याचं नाव काय महाराज तुम्हाला, एक्डिझोन नाव, एक्टिसोन, लय अवघड नाव आहे. एक्टिसोन नावाचं एक हॉर्मोन आहे, ते ते बॅलन्स करत राहतं, ते बघत राहतं की हा आता नवी कातडी येते तर जुनी कातडी काढावं लागेल. तर हे मिथॉक्झिफेनेट काय करतं महाराज, तिची नकल करतं, तिची कॉपी करतं. म्हणजे काय करतं, कॉपी करतं म्हणजे त्या कीटकाला असं वाटतं की माझी आता जुनी कातडी निघते आणि नवी कातडी येते बुवा, त्याच्यामध्ये ते लफडा करायचं काम करतं. म्हणजे त्या कीटकाला अपरिपक्व करायचं काम करतं. म्हणजे ती कातडी निघतच नसते तेव्हा जे सांगतं जुनी कातडी तू काढून टाक, म्हणजे त्याचा पूर्ण जो हॉर्मोन आहे त्याचं पूर्ण काम थांबवून देतं. त्याच्यामुळे काय लफडा होतो महाराज, ते कीटकाची जी कातडी बदलण्याची प्रोसेस आहे ती पूर्णपणे डिस्टर्ब होते. म्हणजे तुम्हाला साध्या भाषेत सांगू का, म्हणजे एखादी लेडीज प्रेग्नंट जर राहिली तर तिला दुसऱ्या महिन्यात असं भासवलं जातं की तुला 9 महिने पूर्ण झालेले आहेत, आणि दुसऱ्या महिन्याला जे ते बाळ जन्माला येईल महाराज, ना त्याला कातडी राहते, ना त्याला हात राहतात, ना पाय राहतात, तो गोळा होऊन जातो. अशा प्रकारे शेवटी परिणाम काय होणार आहे त्या गोळ्याचा, मरणार आहे. अशा प्रकारे काम करतं महाराज. दुसरं आहे त्याच्यामध्ये CTPR, क्लोरांट्रेनिपोल. तो क्लोरांट्रेनिपोल महाराज डायरेक्ट संपर्कात आला की झाड कीटक डायरेक्ट पॅरालिसिस होतो, म्हणजे त्यांना खाता येतं ना काही करता येतं ना काय. अशा दोन प्रकारे हे काम करतं. आता याचा वापरण्याचा पद्धत एकदम सोपी आहे, 1 ml एका लिटरला वापरायचं. आता याचा बाजारामध्ये किंमत किती आहे, तर फार्मर प्राईस कंपनीने माझ्या माहितीप्रमाणे मी चुकत नसेल तर 1350च्या आसपास मार्केटमध्ये विकलं जात आहे. 1350 का 1250, एकदा तुम्ही मला कमेंटमध्ये क्लिअर करा. पण अशा प्रकारे प्रोडक्ट आहे महाराज, एकदम भारी प्रोडक्ट आहे. माझ्या गॅरंटीवर तुम्ही बिंदास तुमच्या कुठल्याही पिकाला वापरा. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.